हे सगळं जाऊन सुद्धा एक 5 लाख रुपये मला नफा मिनिमम होणार आहे.
हां, म्हणजे पूर्ण स्ट्रॉबेरीच्या पिकामध्ये खर्च वजा जाता आपल्याला 5 लाख रुपये नक्कीच शिल्लक राहणार असा तुमचा अंदाज आहे.
नक्की शिल्लक राहतील. हो.
नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत वढू बुद्रुक या ठिकाणी. तर आपल्या सोबत आज आहे राजेश बन्सल सर आणि नेहा मॅडम. यांनी आपल्या शेतामध्ये एक स्ट्रॉबेरीचं पीक घेतलेलं आहे. अतिशय अत्याधुनिक पद्धतीने त्यांनी या आपल्या शेतामध्ये स्ट्रॉबेरीचं पीक घेतलेलं आहे आणि पीक अतिशय उत्तम असून याला फळ देखील अतिशय चांगलं लागलेलं आहे. तर आपले जे कोणी नवीन शेतकरी बांधव असतील त्यांच्या माहितीसाठी आपण राजेश सरांची आज गाठ घेतोय आणि त्यांच्याकडून आपण काही माहिती विचारणार आहे, जेणेकरून आपले जे नवीन शेतकरी बांधव आहे त्यांना जर स्ट्रॉबेरीचं पीक घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर 100% फायदा झालाच पाहिजे. तर नमस्कार सर.
नमस्ते.
तर सुरुवात आपण अशी करू की आपण हे जे स्ट्रॉबेरीचं पीक घेतलंय, हा प्रयोग आपला पहिल्यांदा आहे का याआधी पण आपण स्ट्रॉबेरीचं पीक घेतलं होतं?
नाही, हा मी पहिल्यांदा पीक घेतलेला आहे आणि
किती क्षेत्रामध्ये आता आपलं स्ट्रॉबेरीचं पीक आहे?
जवळजवळ 1 एकरामध्ये आहे, 40 गुंठे.
हां, 40 गुंठ्यामध्ये आपलं स्ट्रॉबेरीचं पीक आहे.
हो.
तर आपण हे स्ट्रॉबेरीची जी लागवड करतो हे बी लावतो की रोप लावतो, म्हणजे कशा पद्धतीत?
हो. नाही, रोप लावतो.
हां
रोप लावतो. ते स्पेसिफिक जे ऑर्गॅनिकमध्ये चांगले येणारे रोप देणारी कंपनी आहेत त्यांची आम्ही माहिती काढली आणि त्यांच्याशी संधान काढून साधारण जून जुलैमध्ये आम्ही रोपं बुक केली त्यांच्याकडे आणि मग सप्टेंबरमध्ये रोपाची डिलिव्हरी घेतली.
हां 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 हां. तर एक रोप किती पैशाला पडतं आणि रोप लावल्यापासून साधारणतः किती दिवसांनी आपल्याला फळ भेटतं, हे पण आम्हाला सांगा.
60 दिवसाचं हे पीक आहे.
हां
म्हणजे तुम्ही रोपं लावल्यानंतर 60 दिवसानंतर त्याच्यातनं फळं यायला सुरुवात होतात हळूहळू आणि ग्रॅज्युअली ती वाढत जातात.
हां हां
एक रोप साधारण आम्ही आता एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये बुकिंग केली होती म्हणून ते 9 रुपयाला साधारण आम्हाला एक रोप पडलं.
हां. आणि त्यानंतर लागवड केल्यानंतर याचं औषध किंवा खतं पाणी असतील तर याकडे किती लक्ष दिलं पाहिजे किंवा कसे डोस दिले जातात?
असं आहे की आमचं हे ऑर्गॅनिक फार्मिंग आहे, जे पाण्यावरती देणारे आपले काय म्हणतात केमिकल नसलेले असली औषधं आम्ही जास्त याच्यामध्ये वापर केलेला आहे, जेणेकरून ऑर्गॅनिक फळ लोकांपर्यंत पोहोचवता येईल.
बरोबर. हां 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 हां. मग आता आपण हे पीक जे ऑर्गॅनिक पद्धतीने घेतलं तर याचं मार्केट जे आहे हे सेपरेट आहे किंवा मग याचं मार्केट तुम्ही कुठं मार्केटिंग कुठं करता? हे आता तुम्ही जे फळाची तोडणी चालू आहे.
नाही, आता पहिली वेळ आहे आणि मार्केट यार्डमध्ये तेवढा भाव मिळत नाही आणि त्यांचा असं समज आहे सगळ्यांचा की वढूमध्ये
हां, बरोबर. हम्म, हम्म,
स्ट्रॉबेरी येऊ शकत नाही.
हम्म,
त्यांचं सगळ्यांचा समज आहे की महाबळेश्वरचा जो भाग आहे म्हणजे वाईपर्यंतचा, वाईचाही मालाला वाईट मानलं जातं आणि वाईच्या वरती पंचगणी असेल, महाबळेश्वर असेल, त्याच्या थोडं पुढचा एरिया असेल, त्या भागात आलेलं फळच चांगलं आहे.
हम्म, हम्म. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. हां
तर ते त्याला मागणी जास्त आहे.
हां.
आमच्या मालाला ते असं हिरिरीने बघतात, खायला घेतात, पण मग म्हणतात आता नवीन माल चालवायचा आहे तर रेट कमीची डिमांड करतात.
हम्म, हम्म, हम्म. हां.
ते काय माझ्या बुद्धीला पटत नाही आहे.
हम्म,
तर माझा जनसंपर्क भरपूर आहे, ते माउथ पब्लिसिटीने, व्हॉट्सअप ग्रुपच्या मार्गाने आम्ही आत्तापर्यंत आमचा सगळा माल विकत आलो आहे.
हम्म, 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 हम्म. मग तुम्हाला काय वाटतं, पंचगणी महाबळेश्वर या ठिकाणी जे स्ट्रॉबेरी पीक घेतलं जातं त्या फळामध्ये आणि तुमच्या स्वतःच्या फार्ममधल्या फळामध्ये काय असा फरक जाणवतो तुम्हाला?
फरक फार किंचित आहे, थोडासा फरक आहे.
हां हां.
म्हणजे माझी स्ट्रॉबेरी जर तुम्ही 3 दिवसानंतर पण ती खराब होत नाही, तशी राहते.
हं. हां हां
तशी महाबळेश्वरची एक दिवस जास्त 4 दिवस राहील.
हां हां.
पण जर याला डिफ्रीज केलं किंवा साधारण थंड वातावरणामध्ये ठेवलं तर आमची 8 ते 9 दिवसापर्यंत टिकते.
हं, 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 हं. पण चवीला मात्र एकच आहे.
नाही, चवीला आमची जास्त गोड आहे,
म्हणजे
तिथं आंबटपणा जास्त येतो.
पाचगणी महाबळेश्वरमध्ये जे स्ट्रॉबेरीचं पीक घेतलं जातं त्यापेक्षा आपल्या इकडं वढू बुद्रुक ह्या ठिकाणी जे तुम्ही स्ट्रॉबेरीचं पीक घेता ते चवीने त्यापेक्षाही गोड आहे, हा असा तुमचा अनुभव.
हो, अनुभव पण आहे आणि तसं मी मार्केट यार्डमधल्या व्यापाऱ्यांना साबित पण करून दाखवलं.
हम्म, हम्म, हम्म. हां.
त्याला एक दुसरं रिझन आहे, ते लोक जे घेतात कारण त्यांना हवामानाची चांगली साथ आहे, तर ते केमिकल जास्त वापरतात की कमी एरियामध्ये जास्त फळ मिळायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि आम्ही हा प्रयोग केला आहे कारण आम्हाला पारंपरिक शेतीमध्ये नाही जायचं की ऊस लावला, बाजरी ज्वारी लावली आणि आपण ते डिपेंड राहतो आणि उत्पन्न कमी मिळतं.
हां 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 हां. हम्म, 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 हम्म,
तेवढ्या उत्पन्नामध्ये शेती रोज संपत चालली आहे, कमी होत चालली आहे.
हम्म, हम्म,
तर त्या शेतीला वाढवण्यासाठी लोकांनी फॉलो करावं.
हम्म, हम्म. हं.
म्हणजे गावच्या जे आमचे पाटील आहेत, भंडारे पाटील, अडगडे पाटील, त्यांनी मला अक्षरशः येड्यात काढलं की ते म्हणले, अहो तुम्ही आमच्या गावामध्ये हे काय फालतू प्रकार करताय, हे चालणार नाही, उगणारच नाही काय पण तुमच्या जमिनीमध्ये, बघा तुम्ही सगळा लॉस होईल.
हं. हं. हां. हं. हां. बरोबर. हं, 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 हं,
तर म्हणलं नाही, मी करून दाखवतो, मला तुम्ही फॉलो कराल याची मला खात्री आहे.
हं, हं. तर तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचे आता आम्ही तर पाहतोच आहे आणि आपले सर्व प्रेक्षक पण पाहतात की तुम्ही तुमचे स्ट्रॉबेरी पीक घेण्यामध्ये तुम्ही सक्सेस झालेला आहात.
हां,
तर बाकीच्या लोकांनी पण आता तुमच्या पावलावर पाऊल ठेवून ही ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करायला काय हरकत नाही, बरोबर ना?
काय हरकत, बरोबर, एकदम बरोबर,
आणि मार्केट जरी अवेलेबल नसेल तर तुमचं जर इतर लोकांशी जर चांगला परिचय असेल तर तुम्ही त्याचं मार्केटिंग सर्च करू शकता सोशल मीडियाच्या माध्यमातून.
बिलकुल
तर आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे.
तयार झालेला आहे,
तर मला हे सांगा, आता साधारणतः आपली एक 40 गुंठ्याची ही बाग आहे, तर याला साधारणतः खर्चाचा एक अंदाज सांगा. म्हणजे काय होतं की समोरच्या माणसाला पण जर मनात विचार आला की आपल्याला स्ट्रॉबेरीचे पीक घ्यायचे, तर थोडासा खर्चाचा अंदाज असणं पण तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे, बरोबर. हे बघा, 17,500 रोपं आम्ही स्ट्रॉबेरीची लावली.
हम्म, हम्म,
त्याच्यातली पहिल्या जेव्हा सुरुवातीला लावली तर एक 10-15% रोपं गळाली, खराब झाली.
हम्म, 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 हम्म,
तर त्यातली जसं आमचं त्यांच्याबरोबर कमिटमेंट होतं, त्यांनी 1000 रोप आम्हाला कॉम्पन्सेशन म्हणून दिले आणि 1700-1800 रोपं आम्ही त्यांच्याकडनं विकत घेतली.
हम्म, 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 हम्म,
आणि ती सगळी लावल्यानंतर पण एक 15% रोपं तरी याच्यात, जसं आता तुम्ही इथं बघाल तर ती वेळोवेळी पुढं जाऊन गळालेली आहे.
हम्म, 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 हम्म,
तर ती जाऊनसुद्धा मला एक 2.5 लाख रुपयाचा साधारण खर्च आला असेल.
हम्म, हां, हम्म, हां, हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे मल्चिंग पेपर आहे, त्याचे वाटे करावे लागतात, त्याच्यात पेरणीचा खर्च आहे, ड्रीप सिस्टम लावलेली आहे, त्या सगळ्यांच्या वरती एक 2.5 लाख खर्च झाला असेल.
हां. मग 2.5 लाख खर्च केल्यानंतर सध्या आता आपण उत्पादन पाहिल्यानंतर साधारणतः आपलं मार्केटमध्ये जर हे स्ट्रॉबेरीचं पीक गेल्यानंतर किंवा पूर्ण पीक संपल्यानंतर आपल्याला यातून किती पैसे येतील किंवा आलेत असं एक थोडंसं ते पण सांगा. म्हणजे
बघा, 2.5-3 लाख रुपये माझा मूळ खर्च आहे आणि जे लेबर काम करतायत म्हणजे बाई 300 रुपये रोज अंधारेनी भेटते, जो आमचा गडी आहे तो पगारी आहे, जो सगळ्यांवरती लक्ष ठेवतो, कन्सल्टंट आहे त्यांची फीस आहे, त्याच्या व्यतिरिक्त पनेट वगैरे महाग असतात ते आणावे लागतात, भरून देतो आपण, 10% व्यापाऱ्याचा कमिशन जातो.
हां, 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 हम्म, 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 हम्म,
हे सगळं जाऊन सुद्धा एक 5 लाख रुपये मला नफा मिनिमम होणार आहे,
हम्म. हां, म्हणजे पूर्ण स्ट्रॉबेरीच्या पिकामध्ये खर्च वजा जाता आपल्याला 5 लाख रुपये नक्कीच शिल्लक राहणार असा तुमचा अंदाज आहे.
नक्की शिल्लक राहतील. हो,
मग यासाठी साधारणतः किती कालावधी जाईल?
साधारण तसं जर सप्टेंबरमध्ये लागवड केली असेल तर ती फरवरीमध्ये संपते किंवा 15 फरवरीपर्यंत तो माल हार्वेस्ट व्हायचा बंद होतो.
हम्म, संपते. हम्म, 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 हम्म,
पण माझं ज्या पद्धतीने झाडाची ग्रोथ आहे आणि आताही फळाचं प्रमाण आहे, तर 15 मार्च ते 30 मार्चपर्यंत असंच फळाचा ओघ राहील, तो एक्स्ट्रा प्रॉफिट होईल 15 दिवसाचा.
तर मंडळींनो, सरांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आपल्याला हे स्पष्ट समजतंय की एक 6 ते 7 महिन्याच्या कालावधीमधलं हे स्ट्रॉबेरीचं पीक आहे आणि यासाठी सरांनी एक 5 लाख रुपये भांडवली खर्च केलेला आहे आणि काही मजूर कामगारांचा पण त्यावरती खर्च आहे. हा खर्च वजा जाता त्यांना 7 महिन्यामध्ये साधारणतः 5-1 लाख रुपये शिल्लक राहतील. म्हणजे जर तुम्ही जर चांगल्या लक्ष देऊन जर स्ट्रॉबेरीची शेती केली तर 6 ते 7 महिन्यामध्ये 1 एकरमध्ये तुम्हाला 5 लाख रुपये तर उत्पन्न नक्कीच भेटणार आहे. तर हे चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे. आणि तुम्ही सोबत पहा की सरांच्या मिसेस नेहा मॅडम आहेत. तर माझ्या खेडेगावातील महिला भगिनींना एकच सांगणं आहे की तुम्ही ह्या ज्या मॅडम आहेत नेहा मॅडम यांच्या चेहऱ्यावरती किंवा ड्रेसवरती जाऊ नका. ह्या स्वतः सरांबरोबर येऊन ह्या शेतामध्ये जे काय काम असेल, स्ट्रॉबेरी तोडणं, कुठं गवत उगवलं असेल तर ते स्वतः करतात, मी पाहिलेलं आहे. तर एक शहरामधील लोक खेडेगावात येऊन जर शेती करत असाल तर आपण 24 तास जर शेतामध्येच राहतोय तर आपण ह्या सरांपेक्षा चांगली शेती नक्कीच केली पाहिजे. एवढंच मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सर, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला तुमच्या ह्या स्ट्रॉबेरीच्या फार्मवरती बोलवलं आणि आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल सर आणि मॅडम तुमच्या दोघांचं अभिनंदन, धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.